नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायच्या आहेत रव्याच्या करंज्या. रव्याच्या करंज्या कशा बनवायच्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण. चला तर मग मी तुम्हाला काय करते, आज करंज्याची पारी कशी बनवायची ना ती दाखवणार आहे. मी ही एक वाटी काय केलेलं आहे हे पहा, एक वाटी रवा घेतलेला आहे. मी रव्याचीच बनवणार आहे. वरचं जे कव्हरिंग आहे ना करंजीचं ते रव्याचंच बनवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यात काय करायचं आहे, हे गरम केलेलं तूप जे आहे ना ते मी टाकणार आहे. हे 3-4 चमचे आहे आणि वाटीच्या हिशोबाने अर्धीला थोडी कमी वाटी आहे. हे मी काय करणार आहे, याच्यात टाकून घेणार आहे. आणि याच्यातच आपल्याला काय करायचं आहे, मीठ टाकून घ्यायचे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे पहा, थोडंसं टाकणार आहे मी मीठ. आणि हे जेव्हा आपल्याला हे करायचंय ना, असं मळून घ्यायचंय ना, तेव्हा काय करायचं, हे पहा, हे पहा, असं या तुपामध्येच हे करायचं आपल्याला. आणि हे दुधामध्ये हे करून घ्यायचंय आपल्याला, मळून घ्यायचंय. हा रवा जो आहे ना कव्हरिंगचा करंजाच्या, तर तो काय करायचा आहे हे पहा. आणि हे रवा काही आपण भाजत वगैरे नाही बरं का. वरच्या कव्हरिंगचा रवा जो आहे ना, आमच्याकडे पारी म्हणतात त्या वरच्या याला, तर त्याचा रवा काही भाजत नाही, तसंच घ्यायचं आपल्याला. आणि मी हे दुधामध्ये हे करून घेणार आहे. हे पहा, तूप आपण मिक्स केलं याच्यामध्ये, तूप आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय. मी काय करणार आहे याच्यामध्ये, हे दुधामध्येच हे करणार आहे. थोडंसं कोमट दूध आहे आपल्याला. हे काय करायचं आहे, घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि दुधातच हे करायचं. म्हणजे काय होतं, ती पारी जी आहे ना छान खुसखुशीत होती. हे पहा, आता हे रव्यामध्ये ते काय होतं, दूध हे होतं, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला असंच हे करून घ्यायचंय. हे पहा, बरेच जण मैद्याच्या पण करतात, पण आमच्याकडे काय करतो आम्ही याच्याच करतो, गऱ्याच्याच करतो. वरचं कव्हरिंग पण गऱ्याचंच करतो. आणि हे काय करायचंय आपल्याला, हे थोडंसं खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, आपण कणिक कशी हे करतो तशी हे करायचं, किंवा पुऱ्याचं पीठ कसं असतंय तसं हे करायचं. आणि रवा असल्यामुळे काय होतं, रव्याला दूध भरपूर लागतं आणि हे नंतर घट्ट होतं. हे पहा, आता आपण हे केलं होतं तेव्हा किती पातळ होतं. हे पहा, आता बरोबर बरोबर हे घट्ट होतं. आणि याला काय करायचंय आपल्याला, असं मऊ करून घ्यायचंय. काय करायचं, 3-4 तास भिजून द्यायचं हे.
मग भिजल्यानंतर काय करायचं, नंतर मी पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. चला तर मग आपल्याला काय करायचे आहे, करंजाचं सारणला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या मी दाखवते तुम्हाला. तर आपण काय करूया, ही अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, हे थोडंसं लालसर भाजायचं आहे. आणि याच्यात काय केलेली आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, ती पण थोडीशी भाजून टाकायची. आणि ही साखर आणि वेलची पावडर मी बारीक करून घेतलेली ना, ती 1 ते 1.5 चमचा घेतलेली, मी ते सुद्धा टाकणार आहे सारणला. आणि बदामची पावडर घेतलेली आहे मी, हे चमच्याच्या हिशोबाने 4-5 चमचे आहे, याचा पण वापर करायचा आहे. आणि हा अर्धा वाटी रवा घेतलेला आहे मी, हा भाजून घेणार आहे. हे प्रत्येक गोष्ट थोडी थोडी हे करून आपल्याला भाजून घ्यायची. चला तर मग मी तुम्हाला भाजून दाखवते. हे अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे ना, तो भाजून घेणार आहे. आपल्याला थोडा लालसर भाजून घ्यायचा आहे तो पण. हे पहा, याच्यात थोडीशी खसखस पण थोडीशी भाजून घेणार मी. आणि याच्यात हे खोबरं सुद्धा आपल्याला काय करायचंय, थोडंसं भाजून घ्यायचंय. हे पहा, गरम करून घेतलं ना मग हे होतं. अगोदर ही पिठी साखर टाकून घेऊया. पिठी साखर अर्धी वाटी घेतली मी. हे पहा, प्रत्येकाच्या करण्याच्या पद्धती करंजाच्या ना वेगवेगळे राहतात. मी माझ्या पद्धतीने करून दाखवते तुम्हाला. हे पहा, याच्यातच काय करायचंय, अर्धी वाटी भाजून घेतलेलं खोबरं आहे ना, थोडंसं गरम करून घेतलं होतं, ते टाकून घेते मी. आणि याच्यात हे 5 ते 6 चमचे आपण काय केली ती काजू बदामची पावडर घेतली होती. हे पहा, 5 चमचे घेतलेले आहे, आपल्या अंदाजानुसार टाकायची. आणि याच्यात मी काय करणार आहे, ही 1.5 चमचा वेलची पावडर, याच्यात साखर मिक्स केलेली ही टाकून घेते 1.5 ते 2 चमचा. आणि ही 1 चमचा आपण खसखस घेतलेली 1-2 चमचे, तर ही पण टाकून घेते. आणि हा रवा आहे ना, एक वाटी अर्धी वाटी घेतलेला आहे मी, भाजून घेतलेला आहे. हा काय करते, अर्धी वाटी घेतलेला आहे तो टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते व्यवस्थित. हे पहा, हे आपलं काय झालं, करंजाच्या मधलं सारण तयार झालं. याला काय करते, हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. हे पहा, हे पहा, याच्यात आपल्या अंदाजानुसार 2 चमचे तूप टाकायचे. मी हे तूप गरम करून घेतलेलं आहे. पहा, केले मी करंजाचं कणी मिक्सरमध्ये फिरून घेतलंय. आपण एक वाटी काय केलं, रवा घेतला होता ना, फिरून घेतलंय. हे पहा, आता याला काय करते, बरेच जण हे पण करून घेतात, असे ठेचून पण घेतात, पण मी काय केलं करते, मिक्सरमध्येच फिरवते. हे पहा, दुधाचं कारण की ना ते खूप घट्ट झालंय ना, त्याच्यामुळे. हे पहा, आता याला दुधाचं हे करून आपल्याला काय करायचंय, परत मऊ करून घ्यायचंय. बरेच जण काय करतात, मैद्याच्या पण करतात आणि बरेच जण याच्या पण करतात, गऱ्याच्या पण करतात. या आकाराच्या आपल्याला काय करायच्यात, ह्या लाट्या करून घ्यायच्यात सगळे. हे झालेलं आहे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि हे लाट्या पण आपण करून घेतलेले आहेत. याला आता गोल गोल करायच्या, हे पण घेते आणि याच्यात हे करते. मी तुम्हाला एक दोन दाखवते. हे पहा, मी काही लाटत बसणार नाहीये, याच्यातच करणार आहे. याला मी काय केलंय, तूप लावून घेतलेलं आहे. हे पहा, आणि ही लाटी अशी ठेवते आणि लाटी करून घेते. हे पहा, ही आपण काय केलेली आहे, ही लाटी लाटून घेतलेली आहे. याच्यात मी काय करणार आहे, लाटून म्हणण्यापेक्षा मी पुरी यंत्रानेच केलेली आहे. हे काय करते, याच्यात हे सारण भरून घेते. पहा, याला असा आकार करून द्यायचा. हे पहा, ही झालेली आहे आपली करंजी. मी नंतर याला काय करणार आहे, याच्यामध्ये टाकून का नाही आकार हे करून घेणार आहे. अगोदर ह्या सगळ्या करून घेते. हे पहा, आपल्या झालेल्या आहेत ह्या करंज्या तयार. मी काय करते आता, ह्या एक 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 करून तळून घेते. हे पहा, या अशा आपल्याला काय करायच्या, तळून घ्यायच्या. पहा, हे पहा, अशा हे करून घेऊ आपण, तळून घेऊ. काढून घेणार आहे आता. ह्या झालेल्या आहे आपल्या करंज्या, तळून झालेल्या आहे. हे पहा, ही झालेली आहे आपली करंजीची रेसिपी तयार. ही करंजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.